एकदा खुशखबर शेतकऱ्यांसाठी, pik vima गेल्या वर्षीची मिळणार आणि या वर्षीची देखील मंजूर झाली आहे. आता पाहूया यादीत नाव आपलं आहे की नाही, कसं चेक करायचं आणि पैसे कधी पडतील. तर तुमचे पैसे पडणार आहेत दहा ऑक्टोबरच्या आत आणि पैसे पडायला सुरुवात देखील झालेलं आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, पाहूया तुमचं यादीत नाव कसं तपास. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा आणि आवडल्यास नक्की लाईक करावा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करावं आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी, माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील करावेत. असो, तर यावेळेसची सर्वात मोठी खुशखबर म्हणजे गेल्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळालेला नाही त्या त्या शेतकऱ्यांना देखील pik vima मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितक्या लोकांचं पीक नुकसान झालेलं आहे त्या नुकसानची भरपाई करून देण्याचं मंजुरी देखील श सरकारनं यावेळेस करून दिलेलं आहे. तर आता दोन्ही खुशमध्ये खुशीमध्ये आपण पाहूया आपलं नाव आहे का नाही त्या लिस्टमध्ये. तुम्हाला कुठं चेक करायचं, कुठं तपासायचं ते वेबसाईट आणि तेही आपल्या स्वतःच्या मोबाईलच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण तुम्हाला एकही स्टेप चुकवलात तर कदाचित तुमचं नाव सापडू शकणार नाही. चला विलंब न करता आपण परत सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या गुगल क्रोममध्ये जाऊया आणि तिथे टाईप करूया P M F Y F B Y G O V dot in I N. त्यानंतर सर्च करा. क्लिक केल्यानंतर इंटरफेस तुमचा अशा पद्धतीचा दिसेल आणि यानंतर तुम्हाला या ठिकाणी बरेचसे ऑप्शन दिसणार आहेत आणि त्या ऑप्शनपैकी तुम्हाला एका ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ते म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे ॲप्लिकेशन स्टेटस दिसत आहे ना. ॲप्लिकेशन स्टेटसला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या ॲप्लिकेशन स्टेटसला क्लिक केल्यानंतर इंटरफेस असा दिसतो आणि ते इंटरफेस असा दिसल्यानंतर तुम्ही त्यानंतर कुठं जायचं, त्या ठिकाणी अजून एक तुम्हाला इथं उघडलेलं दिसेल आणि त्या ठिकाणी रिसिप्ट नंबर म्हणजे तुम्ही ज्यावेळेस pik vima भरलात त्या ठिकाणी तुम्हाला रिसिप्ट नंबर देण्यात येईल. आणि त्यानंतर इथं कॅप्चा कोड आहे, जे कॅप्चा कोड आहे ते व्यवस्थितपणे टाकावे लागेल आणि त्यानंतर बी जी सिक्स नाईन जे आहे ते टाकलेलं आहे आणि त्यानंतर शेवटचा पर्याय असेल चेक स्टेटस.